रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील एक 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 श्लोक आपण पाहत आहे. मलाही आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे एक नवीन उमेद निर्माण झालेली आहे, एक इच्छा मनामध्ये निर्माण झालेली आहे की मलाही या मार्गानं जात असताना स्वतःच्या ज्ञानामध्ये कशा प्रकारे भर पाडता येईल याचाही मी विचार करतोय किंवा त्या पद्धतीनं मलाही अनुभव मिळतोय. एखादी गोष्ट प्रत्यक्ष करून, कृतीतून करून, जसं संतांचं बोलणं आहे, संत महात्मे सांगतात, खादल्याची गोडी देखिल्यासी नाही. जो खाईल ना त्याला त्याची चव कळते, बघणाऱ्याला त्याची चव काही कळणार नाही. मला साखर जरी असेल तरी बघितली म्हणून ती गोड आहे असं सांगता येणार नाही, खाऊनच सांगावी लागते. तशा पद्धतीचं ते गुह्य ज्ञान भगवंतानं अर्जुनाला सांगितलेलं हे जगासाठी उघडं ज्ञान आहे महाराज. हे बंदिस्त नाही आहे, कोणा एकाची मक्तेदारी या ज्ञानावर नाही आहे. सकळांशी येते आहे अधिकार, सगळ्यांना हा अधिकार दिला गेलेला आहे की कोणीही यावं, खटनट यावे आणि शुद्ध होऊन जावे. कोणीही या, कोणीही वाचन करा आणि स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घ्या. असं एक महान ग्रंथ हा श्रीमद भगवद्गीता आणि त्याच्यावरची मराठीतली टीका या माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी. आणि याच्यातील पुढील श्लोक क्रमांक 32, 33 आणि 34. अर्जुन मनामधून खिन्न झाला, काय करावं सुचेना, भगवंताला बोलतोय, भगवंताशी चर्चा करतोय, कारण आता सगळ्यात जवळचा आहेच कोण, तर तो परमात्मा, तो सारथी म्हणून त्या रथावर सारथ्य करतोय. आणि अर्जुन भगवंताला बोलू लागला, न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानि च, किम नो राज्येन गोविंद किम भोगैर्जीवितेन वा, येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगा सुखानि च, त इमे अवस्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च, आचार्या पितरः पुत्रास्तथैव च पितामहा, मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधिनस्तथा. भगवंताला अर्जुन बोलतोय, देवा मला विजयाची आवश्यकता नाही रे, मला यांना मारून मला विजय मिळवायचा आहे असं माझ्या मनामध्ये आता काहीच शिल्लकच नाही, ती इच्छाच राहिली नाही. राज्य भोगावं, राज्याचं सुख अनुभवावं हाही माझ्या मनामधली इच्छा निघून गेलेली आहे, मला ती इच्छाच नाही. अरे ज्यांच्यासाठी राज्य भोगायचंय तेच सगळे माझे सोयरे, ज्यांच्यासाठी सुख मिळवून द्यायचंय तेच माझे आप्तेष्ट असणारे माझे गुरु आहेत, माझे वडील आहेत, माझे आजोबा आहेत, मामा आहे, सासरा आहे, नातू आहे, मेहुणा आहे, अरे सगळे माझे आपलेच आहेत ना.
<coughs> रामकृष्ण. आणि या सगळ्यांना मारून हे धन मिळवून या धनाचा उपभोग मला घेता तरी कसा येईल सांग ना. कारण जर उपभोग घेणारेच जर नसतील तर हे धन मिळवून मला करायचंय काय? माझी अशी अवस्था झालेली आहे. भगवंताला शरण जाऊन शरण गेल्यासारखा अर्जुन भगवंताशी चर्चा करतोय, देवा अरे काय करू मी हे सगळं, मला सांग ना, तू मला मार्गदर्शन कर, माझी तर अवस्था अशी झालेली आहे. सांगत असताना अर्जुन सांगतोय, अरे विजय मिळवावा युद्धामध्ये, कुण्यातरी दुसऱ्या देशाच्या शत्रू पक्षातल्या राज्यावर जावं, अतिक्रमण करावं, तिथलं धन ऐश्वर तिथलं जमा करून आणून आप्तेष्टांसह त्याचा उपभोग घ्यावा, हे एका राजाचं कर्तव्य आहे. आणि तू मला तर असं वाटतंय की हे सगळ्यांना मारून मग जे मिळणार आहे त्याचा उपभोग घ्यावा तरी कसा किंवा काय म्हणून घ्यावा. अरे जसं एखाद्या घरामध्ये जर एखाद्या आईवडिलांच्या पोटी जर संतान नसेल तर ते आईवडील असणारे भगवंताची प्रार्थना करतात, भगवंताकडे नाना प्रकारचे सायास करून, योगयोग्य प्रकारचे तप करून, अनुष्ठान करून भगवंताकडे इच्छा व्यक्त करतात की देवा आमच्या कुळामध्ये, आमच्या कुळाला, आमच्या वंशाला एक कुलदीपक व्हावा. का व्हावा? की जेणेकरून आपल्या पोटी जन्माला आलेल्या मुलाकडूनच आपल्या माता पित्याचं हनन व्हावं किंवा त्यांची हत्या व्हावी, असा काही त्यांचा हेतू असतो का? देवाला बोलतोय, लक्षात घ्या, अर्जुन बोलतोय. ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करतात, पुत्रा ते इच्छी कुळ तयाचे काही हेची फळ, जे निर्दळी जे केवळ गोत्र आपुले, हे मनीची केवी धरी जे आपण वज्रेची होई जे, वरी घडे तरी की जे भले. अरे आपल्या लेकराला आपल्या स्वतःचा घात करावा म्हणून त्याला त्याचं कोणी लालन पालन करतं का? त्याचं कोणी पालन पोषण करतं का? ह्या सगळ्यांनी मला लहानाचं मोठं केलं, या सगळ्यांचं मार्गदर्शनाखाली मी आज एवढा मोठा झालोय, एवढा मोठा पराक्रमी म्हणून मी जगामध्ये मिरवतोय, आणि या सगळ्यांनाच मारायचंय आणि मग मला ते राज्य ऐश्वर घ्यायचंय. देवा मला माझी अशी इच्छा नाही. आणि बघितलंस तर बघ, समोर माझे आजी आहेत, मामा आहेत, सासरे आहेत, मेवणे आहेत, वडील आहेत, चुलते आहेत, सगळे गुरु आहेत, सगळे माझेच आहेत ना. आता ह्या सगळ्यामध्ये मी कोणाकोणाला मारावं? अर्जुनाला प्रश्न पडलेला आहे. अर्जुन भगवंताला बोलतोय, ज्ञानोबाराय वर्णन करतात, ऐसी ते कैसे निमारू कवनावरी शस्त्र धरू, निज हृदया करो घातो केवी. अरे स्वतःच्याच हृदयावर, म्हणजे एखाद्यानं हातामध्ये सुरा घ्यावा आणि तो स्वतःच्याच पोटामध्ये खुपसून घ्यावा आणि स्वतःचा प्राणत्याग करावा, तशीच अवस्था आहे. हे सगळे माझे आहेत ना, मग माझ्यालाच मारून किंवा मला स्वतःलाच मारून निज हृदया, स्वतःच्याच हृदयावर घात करायचा. हे सगळे माझ्या हृदयात वास्तव्य करणारे आहेत. हे जे आप्तजन माझ्यासमोर शत्रू पक्षामध्ये थांबलेले दिसतात हे सगळे माझे आहेत. माझ्या हृदयामध्ये कायम ज्याचं वास्तव्य आहे अशा लोकांना मारायचं म्हणजे स्वतःच्याच हृदयावर घात करायचा, हे शहाण्या माणसाचं लक्षण तर नाही ना देवा. अशा प्रकारची अवस्था मोहग्रस्त झालेल्या अर्जुनाची कुरुक्षेत्राच्या ठिकाणी. आणि म्हणून तो भगवंताला, भगवान कृष्ण परमात्म्याला तो संवाद करतोय, त्यांना बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय की देवा आता मी नेमकं काय करावं किंवा ही अवस्था माझी काय झालेली आहे. स्वतःचं वर्णन, स्वतःच्या स्व अवस्थेचं, स्वस्थितीचं वर्णन भगवंतासमोर अर्जुन त्या ठिकाणी करू लागलेला आहे. रामकृष्ण हरी.